बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कादंबरी झणत्कार, भाग 8वा. गुंडेंच्या राजवाड्यातील वहिनीबाईंच्या महालात गंगी त्यांची वेणी घालत होती. वहिनी साहेब, मी ऐकलंय ते खरं का? काय ऐकलंस ते तर सांग. अहो, ते गिरिराज म्हणे त्या नाचणाऱ्या बाईला घेऊन शान गेलाय पाळणीच्या अरण्याकडं. जवळच खेळणाऱ्या 8-9 वर्षाच्या मोहितने हे ऐकलं. सकाळपासून मोहितने राजवाड्यात ही गोष्ट 5-6 वेळा ऐकली होती. त्याच्या बालमनाला हे कुठेतरी खटकत होतं. ते रीतिरिवाज ह्या गोष्टी नकोशा वाटत होत्या. त्याला वाटत होतं केव्हा हा उत्सव होतो आणि आपण पाचगणीला परत जातो. होय वहिनीबाई, गप्प का बसलात? गप्प बसू नको तर काय करू? हे घडलं कसं हेही एक आश्चर्यच आहे. गिरिराजांना मेलीनं कशी भुरळ घातली कोण जाणे. काल परवाशी ही मुलं पण पहा ना. अहो, नुसतं नेलंच नाही तर म्हणे लगीन करतो म्हणे. धन्य आहे ग बाई, पण त्या उमाबाईचं काय? इतक्यात गड्याने येऊन सांगितलं, बाईसाहेब आचारी बोलावतोय. म्हणून त्या उठल्या व स्वयंपाकघराकडे निघाल्या. त्या समोरच्या अंगणात आल्या तो शंकर व किसनचे शब्द त्यांच्या कानावर पडले. का रे, मी ऐकलं ते खरं का किसन? अरे खरं नाही तर मग काय खोटं वाटतंय होय तुला? त्या कांचनगडच्या युवराजांचं म्हणतोस ना? शंकर, हो हो तेच बघ. अरे पण हे काय शोभतंय होय? त्या परीस एखाद्या राजघराण्यातील पुरीशी दुसरं लगीन करते तर कोणी नाही हसत बा. किसन, अरे हसते कशा पायी रे? दोन लगीन कुठं काय होत नाहीत की काय? पण गिरिराजाचं हे नाचणारी बरोबर आहे. इतक्यात नाऱ्या आला. अरे पण मी म्हणतो ही नाचणारी ठेवायची होती की रे. नग कोण म्हणत होतं आणि हसत पण नव्हतं कोण. कशापायी पण नाचणारीशी लग्न? तोबा तोबा. अरे पण हे आबासाहेब महाराज असते ना तर कवा बी झालं नसतं. अरे पण आता तरी कुठं झालंय काय? आपले मालक गेलेत की. अरे गेलेत तर काय झालं? तो बुवा आधीच घेऊन गेलाय त्या बाईला. अरे जाऊ दे, आपणाला बी काय करायचंय, जे होईल ते बघावं.
वहिनी साहेबांनी हे सर्व ऐकलं. त्या सुन्न मनाने आचार्याकडे गेल्या. आचारी त्यांचीच वाट पाहत होता. बोला, कशाला बोलावलं? उद्या मोहित बाळ जाणार, म्हटलं विचारावं काय करायचं ते. हो, तो उद्या पाचगणीला जाणार आहे. शंकरपाळी, चकल्या, चिवडा, खाऱ्यापुऱ्या करा. इकडे पाळणीच्या अरण्यात गिरिराजला राजेगुंडे बोलत होते. बाकी काही करा गिरिराज, पण हे लग्न होणं काही बरोबर नाही. अहो, घरात लग्नाची बायको आहे, मृगजासारखी गोड मुलगी आहे. अहो, लग्नच करायचं आहे तर एखादी राजघराण्यातील मुलगी आणतो मी. तुम्ही काही जरी म्हटलात तरी माझा निर्णय अटळ आहे आणि ती मुलगी ही ब्राह्मण आहे, गिरिराज म्हणाले. पण हे खरं कशावरून समजायचं? राजेगुंडे म्हणाले. नसेल ही, पण जे ठरले आहे आता यात बदल नाही. गणूभाऊंना बोलवा व लग्नाची तयारी करा. गिरिराज. गणूभाऊ आले. पाळणीच्या अरण्यात महादेवाच्या साक्षीनं गिरिराजाने रूपाला माळ घातली. ऐका राजे गुंडे, उस्ताद मोहम्मद, माझे कुलदैवत असल्या महादेवाच्या साक्षीनं, या ओढ्याच्या व ब्राह्मणाच्या साक्षीनं मी रूपाला माळ घालून राणी रूपमती केले आहे. आणि उस्तादजी, तुम्हाला मित्राच्या वचनातून मुक्त केले आहे. रूपाने गिरिराजांना माळ घातली. इतक्यात धुराळा उडवीत मंदिराच्या दारापाशी दोन अरबी घोडे उभे राहिले. त्यावरून इनामदार आणि लोलिंबेकर खाली उतरले व आत आले. या इनामदार, आम्हाला आशीर्वाद द्या, नाहीतर बरोबरीचे म्हणून शुभेच्छा द्या. पण गिरिराज, हे करण्यापूर्वी तुम्ही जगाचा तरी निदान विचार करायला होतात. लोलिंबेकर म्हणाले. पण तुम्हा लोकांचा विचार केला असता तर हे लग्न झालंच नसतं, गिरिराज म्हणाले. इनामदार नुसते पाहत राहिले, कारण त्यांना कळले गिरिराज लग्न करतात म्हणून की ते ताबडतोब निघाले होते. सोबत लोलिंबेकरांनाही आणले होते, पण त्यांना 2च मिनिट उशीर झाला होता. आता जे होऊ नये म्हणून ते आले होते ती गोष्ट होऊन गेली होती. शुभचिंतन देण्याशिवाय काहीच हातात राहिले नव्हते, म्हणून त्यांनी रूपाला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला व ते गुंडेंना म्हणाले, काय गुंडे, जे होऊ नये म्हणून आम्ही ते आलो होतो ते तर आता झालेच आहे. आपण परतावे व नवदाम्पत्याला एकांत मिळू द्यावा.
इनामदार, तुम्ही हे बोलता? लोलिंबेकर म्हणाले. न बोलू तर काय करू? मनात आणलं असतं तर गुंडे ही गोष्ट रोखू शकत होते. त्यांनी तर हे पाहिलं. मी आता दुसरं काय म्हणू शकतो? चला उस्तादजी, तुम्ही आता आमच्या बरोबरीचे झालात. इनामदार, नाही, नुसती माळ घातली आणि मणिमंगळसूत्र बांधलं म्हणजे काही हे दोघे पती पत्नी झाले नाहीत. लोलिंबेकर, मी नुसती माळ घालून मंगळसूत्र बांधले नाही, तर माझे दैवत असल्या महादेवाच्या साक्षीने व गणुभाऊ जोशींसारख्या ब्राह्मणांच्या साक्षीने अग्नीला 7 प्रदक्षिणा घातल्या आहेत. आता राणी रूपवती माझी पत्नी आहे. तुम्ही हवे तर जाऊ शकता. मला काही एक ऐकण्याची इच्छा नाही. गिरिराज. कांचनगडच्या गल्ली बोळात, राजेश्वराच्या घाटावर, मंदिरात, गौतमीच्या तीरावर ब्राह्मणांच्या पाया पडायला येत प्रदक्षिणा घालता घालता, अगं खरं का ग, आपले छोटे सरकार म्हणे लग्न करून येणार? काय माहीत बाई, ऐकलं तर खरं. आणि मग कानावर हात ठेवीत लोक गौतमीत स्नान करत. अहो ऐकलं का गोविंदराव, ती नाचणारी आता कांचनगडची राणी झाली म्हणे. कांचनगडमध्ये आता काही राम राहिला नाही हो, तोबा तोबा. अशी चर्चा गावात चाललेली असताना राजवाड्यात पोहोचायला असा किती वेळ लागणार? उमाबाईंना ही खबर कळली होती, पण खात्री करण्यासाठी म्हणून त्यांनी किशीला सांगितलं, किशे जा, महात्बाला व पंतांना बोलावून आण. जी. थोड्याच वेळात पंत व महात्बा आले. त्यांनी लवून मुजरा केला व ते उमाबाईंच्या महालात उभे राहिले. पंत, महात्बा, बोला, कांचनगडमध्ये जी चर्चा चालली आहे ती खरी आहे का? बोला. पंत, महात्बा, मी काय म्हणते ऐकलत ना? गप्प का? बोला, तुम्ही बोलत नाहीत याचा अर्थ मी काय समजायचा सांगा. जे असेल ते ऐकण्यासाठी मी तयार आहे, पण खबर खात्रीपूर्वक पाहिजे. महात्बाने मान खाली घातली. राणीसाहेब, क्षमा करा बोलतो त्याबद्दल, पण खबर खरी आहे. लोलिंबेकर गेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांनी शिवाला नेलं होतं, तो आत्ताच परत आला आहे. त्यानं सांगितलं की, बोला पंत, बोला, काय ते स्पष्ट सांगा, असे अडकळू नका. की छोट्या सरकाराने नाचणाऱ्या बाईबरोबर लग्न.
इतक्यात पार्वतीबाई आल्या. त्यांनी पंतांचे हे शब्द ऐकले आणि त्या जोरात म्हणाल्या, नाही पंत, आमचे युवराज असे काही करतील असे आम्हास वाटत नाही. क्षमा असावी, पण हे खरं. इतक्यात पार्वतीबाईला चक्कर आली. त्या धनकन खाली पडल्या. राजवैद्यांना बोलावणं गेलं, पण राजवैद्य येईपर्यंत त्यांना एक झटका आला. उमाबाईंनी त्यांना गंगाजल पाजले. एकच थेंब त्यांच्या तोंडात गेला. राजवैद्य आले, पण तोपर्यंत पार्वतीबाई हे जग सोडून गेल्या होत्या. त्या माऊलीला आपल्या मुलाचे नाचणारीशी लग्न हे सहनच झालं नाही. त्या झटक्यातच त्या गेल्या. संध्याकाळचा मंद वारा वाहत होता. गिरिराज, लोलिंबेकर, इनामदार, गुंडे पाळणीच्या अरण्यातील बंगल्यात बसले होते. गिरिराज, मी तुम्हाला न्यायला आलोय. आबासाहेबांच्या माघारी माझं हे कर्तव्य आहे. मी कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला नेणार, लोलिंबेकर म्हणाले. मी एकदा सांगितलं आहे मी येणार नाही म्हणून. गिरिराज, तुम्हाला यावंच लागेल. मालक, कांचनगडहून महात्बा आलाय, गड्यानं सांगितलं. पाठव त्याला, गुंडे म्हणाले. महात्बा आत आला. त्याच्या डोक्यावर पागोटे नव्हते म्हणून गुंडे चपापले व म्हणाले, बोल महात्बा, काय आहे? पार्वतीबाई राणीसाहेब स्वर्गाशी गेल्या. काय? लोलिंबेकर म्हणाले. मी आलो तेव्हा तर चांगल्या होत्या. अनेक चालींपैकी मला नेण्याकरता चालवलेली ही एक चाल, दुसरे काही नाही. गिरिराज, काय म्हणता तुम्ही, ही चाल आहे? मी मीठ खाल्लं या घरचं. काळ्याचे पांढरे या राजवाड्यामध्ये झाले आणि तुम्ही म्हणता ही चाल आहे. अहो, पंतांनी ही बातमी धाकट्या राणीसाहेबांना सांगितली आणि ही बातमी पार्वतीबाई राणीसाहेबांनी ऐकली. माझं पोर असं करणार नाही असं म्हणत प्राण सोडलं त्या साध्वीनं. महात्बा म्हणाला, गुंडे, मी जातो आहे कांचनगडला. मला सर्व विधी केलेच पाहिजेत आणि अशा वेळी रूपमतीला नेणं बरोबर नाही. तुम्ही व्यवस्था करा. लक्षात असू द्या, ही कांचनगडची धाकटी राणी आहे. मी तुमच्या भरवशावर याच बंगल्यात ठेवतो आहे. तिच्या केसाला जरी धक्का लागला तर बघा. 15 दिवस होताच मी न्यायला येईन. बाहेरचा माणूस या बंगल्यात येणार नाही याची काळजी घ्या आणि जर रूपाला काही झाले तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत ते आतल्या दालनात गेले.
रूपमती, आम्ही जाऊन येतो कांचनगडला. महासाहेबांचा अंत्यविधी व क्रियाकर्म झाल्यावर 15 ते 16व्या दिवशी परतू. आमची वाट पहा. राम्याला ठेवत आहे व्यवस्थेसाठी. उद्या अजून 4 माणसं पाठवतो, घाबरू नकोस. कारण आता एका राजाची राणी आहात आणि जर तुम्हाला कोणी इथून जाण्याचा आग्रह केला तर राम्याजवळ निरोप द्या. राम्या हा खास मर्जीतला माणूस आहे. तुमच्या सोबतीला उस्ताद जे आहेत. येतो आम्ही. रूपमतीने मानेनच हो म्हटलं. उस्तादजी, जाण्याची गडबड करू नका. प्रसंग गंभीर आहे, लक्षात ठेवा. रूपाला नेल्याचे कळले तर आम्ही राजे लोक आहोत हेही लक्षात असू द्या. रूपाची कुठलीही गैरसोय आम्ही आता होऊ देणार नाही. राम्या. जी मालक. मी उद्या लमान तांड्यावरच्या पिर्या आणि शंकर्या दोघांना पाठवतो. धाकट्या राणीसाहेबांची व्यवस्था नीट ठेवा आणि रात्रंदिवस जागता पहारा ठेवा. तसं काही वाटलं तर आम्हाला खबर करा. रूपाला काही होता कामा नये. येतो आम्ही. या या आणि बिंदास्त जा, आम्ही आहोत ना. कांचनगडला बग्ग्या थांबल्या तेव्हा लोकांची गर्दी बरीच झालेली दिसत होती. गिरिराजांनी पार्वतीबाईंच्या चित्त्याला अग्नी दिला व शेवटचे वंदन केले. महासाहेब, आमच्यावर रागवून गेलात. एकदा ऐकायचे तर होते आमचे म्हणणे. सर्व झाल्यानंतर ते राजवाड्यात आले. ते दिवाणखान्यात एका पोत्यावर बसू लागले. लोक भेटून जात. राजवाडा पाहुण्यांनी गच्च भरला होता. पाहुण्यात सुद्धा खालच्या आवाजात रूपमतीबद्दल गोष्टी होत, पण गिरिराज तिकडे दुर्लक्ष करीत. उमाबाई मात्र 10 दिवसात एकदाही दिवाणखान्यात आल्या नाहीत. 12 दिवस झाले. सर्व क्रियाकर्म झाले. गोड जेवण झाले. पाहुणे गिरिराजांना न बोलता निघून गेले. या 10-12 दिवसात कुंभारगडहून निरोप येत असे. या 10-12 दिवसात कोणी काहीच बोलत नव्हते. सर्व कारभार गुपचूप चालले होते. उमाबाई मनात म्हणत होत्या, पाहुणे गेले की आपण गिरिराजांना बोलू, आणि आलेलं काम करत होत्या. सर्वजण गेले. फक्त राहिलेल्या होत्या गिरिराजांच्या आत्या. त्या मुद्दामच राहिल्या होत्या. गिरिराजाला 4 शब्द सांगू, तो ऐकेल असं त्यांचं मन म्हणत होतं. त्याही सर्व पाहुणे जाण्याची वाट पाहत होत्या. आज सर्व पाहुणे गेले म्हणून त्यांनी उमाबाईंना बोलावलं. उमाबाई, तुम्ही कसे गप्प बसला तेच समजत नाही मला. आत्या, मला माहीतच नाही. दरवर्षीप्रमाणे कुंभारगडला उत्सवाला गेले आणि उत्सवातच हा प्रकार घडला. लग्न झाले तरी तुम्ही गप्प कशा बसलात? मी लोलिंबेकरांना पाठवलं होतं, पण त्यापूर्वीच.
कोण आहे रे तिकडे? जी म्हणत गडी आत आला. अरे गिरिराज काय करत आहे ते पाहून ये. तो निघून गेला. उमा पुरी, अगं पत्नीनं कसं नवऱ्याच्या सतत पाठीशी असायला हवं. अगं तू नुसती या घराण्याच्या रीतीभातीच पाळत बसलीस. आमच्या वहिनीसुद्धा तुला कधी म्हणाल्या नसतील काही. अगं या रीतिरिवाजापायीच तू गिरिराजाला मोकळेपणी बोलली सुद्धा नसशील. अगं पुरुष खुश राहण्यासाठी बायकोनं काय वाटेल ते करावं. तू नेमकी इथेच चुकलीस. अगं नुसत्या पोकळ रूढी परंपरेला कवटाळीत बसलीस आणि या पायीच गिरिराज तुझ्या हातचा गेला. आत्याबाई, बाईसाहेब, राजेसाहेब आत्ताच कुंभारगडला गेले. ऐकलंस पोरी? अगं आत्ता सुद्धा पहा तू 10 दिवसात एकदाही त्याला एकांती बोलली नाहीस. पाहुणे होते म्हणून काय झालं? आता तो परत गेला ना? मीही उद्या निघते. 4 शब्द सांगावेत म्हणून थांबले होते मी. आता राहिलंय काय? आत्या, थोडे दिवस राहिलात तर मला आधार वाटेल. माहेरच्या माणसांना ठेवून घेण्यात मला लाज वाटली. तुम्ही राहिलात तर काही मार्ग अजूनही निघेल. पाळणीच्या अरण्यातील बंगल्यात रूपमती गच्चीवर एरझारा घालत होती. कालच 15 दिवस झाले, आज राजे यायला हवेत असे मनाशी म्हणत होती. इतक्यात तिला अरबी घोड्यावरून गिरिराज येताना दिसले. तिने आज सलवार कुर्ता घातला होता, वर ओढणी घेतली होती, केसांची एक वेणी घातली होती. ती धावतच खाली आली. खाली राम्या, शंकर्या, हिऱ्या पायऱ्यावरच बसलेले होते. ते आदबीने उठून उभे राहिले. तिने ओढणी डोक्यावर घेतली. इतक्यात गिरिराजांनी घोड्यावरून उडी मारली व लगाम राम्याच्या हातात दिले आणि ते आत आले. रूपा, तुला काही त्रास तर झाला नाही ना? गिरिराज. नाही राजेसाहेब, काही त्रास झाला नाही, असं म्हणत ती आत गेली. पाण्याची सुरई व काही फळे घेऊन आली. तिने गिरिराजांसमोर ठेवले. उस्तादजी कुठे गेले? ओढ्यापर्यंत जाऊन येतो म्हणाले. गिरिराजांनी काही फळे घेतली. तू पण घे ना, असे म्हणत त्यांनी फळे तिच्या पुढे केली. तिने फळाच्या काही फोडी घेतल्या. इतक्यात उस्तादजी आले म्हणून गड्याने खबर दिली. या उस्तादजी, बसा. राजे साहेब केव्हा आला आहात? हं, आत्ताच आलो. काही त्रास तर नाही झाला ना आपल्याला? नाही नाही, काही त्रास झाला नाही. तुमच्या घरचे सर्व विधी आटोपले का?
कालच आटोपले. पाहुणेही गेले. मग आता रूपाचे काय ठरवले आहे राजेसाहेब तुम्ही? तिची काळजी करू नका उस्तादजी. जेवण तयार आहे, एका गड्याने येऊन सांगितलं. तिघेही उठले. जेवणाच्या हॉलमध्ये गेले. टेबलावर 3 ताटे मांडलेली होती. जेवणाचा मेनू अगदी साधा होता. तिघांची जेवणं गुपचूप झाली. जेवणं होताच रूपाला घेऊन गिरिराज गच्चीवर गेले. पौर्णिमा जवळ असल्यामुळे चांदणं छान पडलं होतं. सर्वत्र फुलांचा वास दरवळत होता. उन्हाळा संपत आला होता. पावसाला सुरुवात झालेली नव्हती, त्यामुळे उष्णता जाणवत होती आणि या उकाड्यात गच्चीवरील थंड वारा मनाला चैतन्य आणत होता. रूपा जाईच्या वेलीखाली बसली होती. इतक्यात गिरिराजाने तिचा हात हातात घेतला व तिच्या केसातील फुलांचा वेणीचा गंध त्यांच्या नाकात भरला. त्याने रूपाला जवळ ओढले. रूपा अधिकच शहारली व उठून उभी राहिली. रूपा, का उठलीस? राजेसाहेब, मला भीती वाटत आहे. माझी भीती वाटते रूप तुला? नाही, तुमची नाही, या समाजाची. मी जवळ असताना तू समाजाचा विचार कशाला करतेस? राजेसाहेब, ते बघा काय आहे, असं म्हणत तिने बोट केलं. रूप, हे हरण आहे, ओढ्यावर पाणी पिण्यासाठी आले आहे. रूप, 15 दिवस तू काय केलंस? मी काय करणार राजेसाहेब, तुमची वाट पाहत बसले. मात्र या बंगल्यात होते म्हणून करमत होते. सौंदर्याचं मूर्तिमंत प्रतीक आहे हे अरण्य म्हणजे, असं म्हणत ती निशिगंधापाशी आली. तिने 2 फुलं तोडली आणि गिरिराजांच्या हाती दिली. इतक्यात तिचं लक्ष वर गेलं. हे चमकतं ते काय आहे राजेसाहेब? त्याला रातकिडा म्हणतात रूप. तुम्ही जुगनू म्हणत असाल. रात्र बरीच चढली होती. गिरिराज बेचैन झाले होते. त्याने रूपाचा हात ओढून गच्च दाबला व त्यांनी तिच्याकडे पाहिले. तिच्या संपूर्ण अंगावर काटा उभा राहिला होता. ती हळूच म्हणाली, राजेसाहेब. रूप, चल खाली, असं म्हणत त्यांनी तिला खाली आणलं व एका कोपऱ्याच्या खोलीकडे ते तिला घेऊन गेले. खोलीत येताच त्यांनी दार बंद केलं. रूपा क्षणभर पाहत राहिली. आपण वर गेलो तेव्हा तिथे फक्त पलंग व त्यावर एक गादी होती आणि आता त्या पलंगावर, गादीवर व संपूर्ण खोलीत फुलांचा सडा पडला होता.
तिच्या पायांना त्या फुलांचा स्पर्श अनोखा वाटत होता. ती त्या फुलावरून हळूच चालू लागली. इतक्यात रूममध्ये सर्वत्र अंधार झाला. एक छोटा गुलाबी लाईट लागला. रूप म्हणत गिरिराजाने तिला पलंगावर ओढले. रूपा गोंधळून गेली. राजेसाहेब जरा थांबा ना. रूप, आता किती थांबू, असं म्हणत त्याने तिला अधिकच जवळ ओढले. दुसरे दिवशी सकाळी राजेगुंडे पाळणीच्या अरण्यात आले तेव्हा गिरिराज बाहेर बसून चहा पित होते. या गुंडे, इतक्यात उस्तादजीही आले. सर्वांनी चहा घेतला. राजेसाहेब, मी आज निघतो, मला परवानगी द्या. मुली पुढे पाठवल्यात. खरे तर मी बरोबरच जायला पाहिजे होतं, पण जाऊ द्या, आज परवानगी द्या मला. उस्ताद महमद, ठीक आहे गुंडे, काय म्हणता बोला. आता आम्ही काय बोलणार गिरिराज, तुमची राणी रूपमती तर ठीक आहे ना? हो हो. नाश्ता करून उस्तादजी निघाले. जाताना ते एवढेच बोलले, राजेसाहेब मी तर जात आहे, रूपाला सांभाळा. रूपा, तू तुझ्या मनाने हे स्वीकारले आहेस बेटी. जी तुझी खुशी ती माझी खुशी. येत जा, माझं घर तुला केव्हाही मोकळं आहे. रूपा बेटी, येतो मी, असं म्हणत त्यांनी डोळ्यातले अश्रू पुसले. रूपाने त्यांना नमस्कार केला. तिच्या कुंकवाकडे पाहत ते म्हणाले, बेटी, मला फार पूर्वी वाटायचं तू कुंकू लावावेस म्हणून. अगं तुझा तो धर्मच होता. आज मी माझ्या वचनातून मुक्त होत आहे आणि जमलं तर मला माफ कर दोस्त, असे म्हणत त्यांनी सर्वांचा निरोप घेतला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.